जय हिंद न्यूज, जनतेच्या हितासाठी निर्भीड पत्रकारिता.
श्री भैरवनाथ स्पोर्ट्स बामणोलीला कोल्हापूर विभागीय मैदानी स्पर्धेमध्ये चार सुवर्णपदक, दोन रजत पदक आणि तीन कांस्य पदक. चिपळूण डेरवण येथे दिनांक 28 ऑक्टोबर ते 30 ऑक्टोबर रोजी झालेल्या कोल्हापूर विभागीय मैदानी स्पर्धेत श्री भैरवनाथ स्पोर्ट्स बामणोलीला चार सुवर्णपदक, दोन रजत पदक, तीन कांस्य पदक मिळाले. अशा प्रकारे नऊ पदकांची कामगिरी केली. यामध्ये आदित्य चौगले, 19 वर्ष गट, बांबू उडी सुवर्णपदक, सुप्रिया अन्सार, 19 वर्ष गट, बांबू उडी सुवर्णपदक, ऋतुजा माने, 3 किलोमीटर चालणे क्रीडा प्रकार, 17 वर्ष गट सुवर्णपदक, समीक्षा तोडकर, 17 वर्ष गट, बांबू उडी सुवर्णपदक, लक्ष्मी मोठे, 19 वर्ष गट, बांबू उडी रजत पदक व 110 मीटर अडथळा शर्यत रजत पदक, सूरज खुशवाह, 17 वर्ष गट, 5 किलोमीटर चालणे रजत पदक, सुयोग सोलनकर, 19 वर्ष गट, बांबू उडी कांस्य पदक, वैदेही झरे, 17 वर्ष गट, बांबू उडी कांस्य पदक. या प्रकारे नऊ पदकांची कमाई केली. या सर्वांचे राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाल्याबद्दल खेळाडूंचे व श्री भैरवनाथ स्पोर्ट्सचे प्रशिक्षक प्रशांत बामणे सर यांचे नागरिक कौतुक करत असून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.